आता बाय सार्थक. बाय. प्रवास सुरू झाला आहे. आम्ही आलेलो पण सकाळच्याच टायमाला, निघालोय पण सकाळच्याच टायमाला. सर्वजण मावशी मावशी येते आम्हाला सोडायला. चालतोय आम्ही. पाच बावन्न झाले, सव्वा सहाची बस आहे आणि आम्ही स्लो स्लो चालतोय. हे पुढे मागून हे लोक. वातावरण चपलीतच निघाले, माझी चप्पल पडली तर. चलो घर पे, अब बहुत छुट्टी हो गई, अब घर जाओ. ते आलेला पिऊला घेऊन गेला डबल सीट. त्याला बोली मला नाही, मला नाही नेली. पण यांचे चेहरे बघू शकता, दुःखी झालेत. येताना हसत होते, आता जाताना जरा सॅड सॅड आहेत. हो तर सर्वांची वाट बघतोय आम्ही सर्वजण. पर्यंत आंबे काही सोडले नाही. सकाळी पण आंबे बघतच आले. मनोरीला आल्याने आंबे नाही नेलं तर काय नेलं, बरोबर ना? मनोरीला आल्याने आंबे नाही नेलं तर काय नेलं? चेहरे जाम उदास झालेत सर्वांचे.
बायका जाईल बघायला आंबे.
पुष्पा मावशी,
बघ आता ना जाऊ आंबे बघायला, पाणी पडलंय म्हणजे जात नाही. एकटी काय करताय?
पुष्पा मावशी, तू तर तू तर खूप हसतीयस. आम्ही चाललोय म्हणून तुला खूपच आनंद झालेला दिसतोय.
हा गो.
तू तर हसतीयस. आहे. बाय मावशी. नूतन बसमध्ये बसलोय आम्ही आता. साडेसहा वाजले. टुवलवाली आई पण आली आहे. हाय. त्या बसमधून उतरलो आणि आता मी डायरेक्ट भाईंदरची बस पकडली. अरे भाईंदर झालं नाही तर आम्ही उतरला उतरून परत भाईंदर बस पकडली असती, पण आता आम्हाला एकच बस भेटले डायरेक्टली भाईंदर आहे. आता दोन दोन बस पकडायची गरज नाही. चला, प्रवास पण सुरू झालाय आमचा आता. परत बस बदलली आम्ही. तिथे बाबा आणि मा बसले, पप्पा पुढे बसले. आता ला उतरलोय आम्ही आता. हा भाईंदर स्टेशन. तर मागून आहे चालतोय आम्ही. बाबा, इथे मावशी, प्रियांशी, मावशी, प्रियांशी तर केवढं लांब जाऊन बस
झोपली आहे इथे माझ्या मांडीवर. आणि बसमध्ये पण खूपच गर्दी होती. आम्ही सगळे वेगवेगळे बसलेलो.
क्षमा घरी गेलेत आणि आम्ही उतरलोय ठाण्याला मिटिंगला.
खाली बस आली.
आणि पाऊस पडतोय
खाली बस आली होती.
आणि माही अजून पण झोपलीच आहे. भाईंदर पर भाईंदर वरून झोपली ती अजून पण झोपलीच आहे. कुठली आहे आणि अहो कसे वाटतंय ठाण्याला येऊन? आणि ह्यांचा गोंगाट चालूच आहे.
हा पिऊ पण झोपलेली, आता उठले. आणि बघा कसं ए ही बघ, हिने पण कसं घेतलंय. आलो एकदा ते ठाण्याला आम्ही. तुझी पोर काय उठली नाही, मस्त झोपा काढल्यात तिने. लिफ्ट मध्ये होत पोहोचलो आहोत घरी आणि आता बरोबर साडेआठला पोहोचलोय आम्ही. निघ निघालोय पावणे सहाला आणि साडेपाच साडेआठला पोहोचलोय. मग कसं वाटतंय घरी आलो? चला उतरा आता खाली. या या welcome. आणि ही गँग बघा कशी झोपले. घरी चालले आहेत आता. आरोही, काव्या, प्रियांशी, प्रिन्स. आठवण येईल का तुम्हाला? खूप मज्जा केली आम्ही सर्वांनी, डान्स तर खूप केलाय. माई पण चालली. उद्यापासून शाळा सुरू होते, शाळेत जा, एन्जॉय करा शाळेमध्ये फर्स्ट डे. आमची आठवण काढत राहा. प्रांजल आहे, प्रांजल आम्ही तर जाणार आहोत आज फिरायला, बाकीची चालली सगळी पोरं. अशी बाबाच्या पाया पडते इथे, फिरायला चाललोय ना म्हणून आम्ही. लोकांची ऍडजस्ट चालू आहे घरी जायला.
मला आऊस अशी लागत आहे, आऊस.
अजून एवढी बसायची बघता केवढी जागा आहे बसायला.
पडेल ती, ती पडेल ही.
अशी आठवण येईल का आमची घरी गेल्यावर? येईल ना सर्वांना आठवण आमची? बाय माई, आठवण येईल का माझी? मज्जा आली ना? दीदी दीदी बाय. पिऊ
मामा सावकाश जा.
चाललेत घेऊन ह्यांना.
काहीच देऊ नको, काहीच देऊ नको. दिले दिले.
बाय.
मामा चला. बाय. मी पिंपळाची सगळी पार्सल सोडून येतो परत.
या या, ठाणा वाट बघतोय. बाय मोनिका अशी बाय, प्रियांशी बाय,
चला.
बाय बाबा
सोडा रिक्षा.
बाय. लवकरच भेटू परत.